जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात? हे आहे वर्ग पहिलीचे गुणी विद्यार्थी. आज हे आपल्याला वाक्य तयार करून दाखवणार आहे शब्द कार्डाचा वापर करून. ठीक आहे, चला बनवा. आई आमरस कर. आई आमरस कर. पटकन बनवा, कोणी बनवा, कोणी पण बनवा. आई आमरस कर. कर. राजवीर लक्ष ठेव. छान. काय बनला? आई आमरस. जिथल्या तिथे ठेवा कार्ड. हा, आता कोण बनवते? राजवीर आई बघ. राजवीर आई बघ. राजवीर, राजवीर, राजवीर आई, आई बघ. हा, काय वाक्य बनला? राजवीर आई बघ. व्हेरी गुड, शाबास. आता कोण बनवते? वर्षा शाळा बघ. वर्षा शाळा बघ. वर्षा शाळा बघ. बघ. हा, काय वाक्य तयार झाला? वर्षा शाळा बघ. खूप छान. आता बनवा, तू बनव आता. शिवम, शिवम काम कर. शिवम, शिवम कुठे आहे? शोधा. शिवम, शिवम, हा शिवम, शिवम कुठे आहे बघा, दाखवा. हा शिवम काम, काम, काम कुठे आहे? काम, काम कुठे आहे बघा. काम, काम कर. कर कुठे आहे? कर, कर. शिवम काम कर. काय वाक्य तयार झालं? शिवम काम कर. व्हेरी गुड, शाबास. आता माझं नाव बनवा. महेश, महेश आमरस घे. घे. महेश आमरस घे. राजवीर, सरळ बस. महेश आमरस घे. घे. दाखव. घे. महेश आमरस घे. खूप छान. आता कोण बनवते? बनवा अजून. सलमा, सलमा, वर्षा बघ. सलमा, सलमा, सलमा दाखवा. कोणी दाखवा. राजवीर दाखव. सलमा, सलमा दाखव. कुठे आहे सलमा? सगळे कार्ड पाहायचे. सलमा, सलमा, हा सलमा, वर्षा बघ, बघ. हा, काय वाक्य तयार झालं? सलमा, वर्षा, बघ. खूप छान.